आतुरलेली वेडी राधा, आतुरलेली वेडी राधा, जावोनी यमुने तीरी, हो जावोनी यमुने तीरी, खडाडणाऱ्या जडास पुसती कुठे सावळा हरी, खडाडणाऱ्या जडास पुसती कुठे सावळा हरी. रात्र जागवी हरिचिंतनी, मूर्ती सावळी दिसते नयनी, धुंदीच तो घडा रिकामा घेऊन आली घरी, हो घेऊन आली घरी, खडाडणाऱ्या जडास पुसती कुठे सावळा हरी. तशीच बैसली करण्या दोहन, नजर बावरी शोधित मोहन, धेनु सोडुनी बैल धुविते, धेनु सोडुनी बैल धुविते, खुशाल वेड्या परी, हो खुशाल वेड्या परी, खडाडणाऱ्या जडास पुसती कुठे सावळा हरी. एका जनार्दनी मोहरले मन, भाव रवीने चाले मंथन, हरिविषयाचे निघता माखन, हरिविषयाचे निघता माखन, माट रिकामा जरी, हो माट रिकामा जरी, खडाडणाऱ्या जडास पुसती कुठे सावळा हरी, खडाडणाऱ्या जडास पुसती कुठे सावळा हरी. गोपाल कृष्ण भगवान की जय.